माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश, बेलपिंपळगावात जल्लोषमय स्वागत. नेवासा तालुक्यातील बेलपिंपळगाव येथे माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेशानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोषात स्वागत केले. या प्रवेशामुळे नेवासा तालुक्यासह संपूर्ण नगर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसला मोठी बळकटी मिळाल्याचे मानले जात आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस कामगार संघटनेचे नेवासा तालुका अध्यक्ष संदीप भाऊ लष्करे म्हणाले की, नेवासा तालुक्यात विकासाच्या क्रांतीची सुरुवात नेहमी बेलपिंपळगावातूनच होते. घड्याळाचे काटे जसजसे पुढे सरकतात तसे राष्ट्रवादी काँग्रेसही दिवसागणिक मजबूत होत आहे. या कार्यक्रमाला वसंतराव कांगणे, बाबा कांगणे, दत्तात्रय राऊत, प्रकाश शेरकर, सुखदेव कदम, संभाजीराजे शिंदे आदींसह कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Thokhashahinews24 साठी नेवासा तालुका प्रतिनिधी गणेश चौगुले.
संवाद साधत आहोत की राष्ट्रवादीचे संपर्क कार्यालय ज्यांनी या ठिकाणी गेल्या वर्षभरापासून काढलंय, महिला भगिनीच्या जे काही उमेदचे प्रकरण असतील, बचत गटाचे प्रकरण असतील आणि मोफत स्वरूपामध्ये राष्ट्रवादीचं संपर्क कार्यालय या ठिकाणी ज्येष्ठ नेते ज्यांनी विधानसभेलाही सामोरे गेले होते, त्याही वेळेस बाळासाहेबांच्या सोबत ते तनमन धनानं या ठिकाणी होते, वसंतरावजी कांगणे पाटील.
आज जो परवाची निर्णय झाला, दादांचा एक फोटो बघितला सुरुवातीला सकाळी सकाळी 10:30 वाजता का दादांनी आज दादांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. इतकं समाधान वाटलं. गाडी चालवत होतो, गाडी चालवला ड्रायव्हर दुसरा बसवला मला. आता मी ना बाकी सगळ्यांना मित्र फोन केले पहिले. आज आपण वेगळ्या चांगल्या ट्रॅकवर होतो आणि आज दादा पण एकदम योग्य ठिकाणी आलेले. आणि आज आपण जे जवळजवळ 6 महिन्यापासून जे गावामध्ये राष्ट्रवादी कार्यालयाचं जे स्थापन केलं कार्यालय, यामध्ये आपण जवळ 1250 महिलांना आज आपण एकत्रीकरण केलं, त्यांच्यावर त्यांचे कामगार कार्ड जास्त जे जे प्रश्न असतील ते आपण सोडवण्याचा प्रयत्न केलेले आहे. आणि आता आपल्याला दादांच्या माध्यमातून आज दादापर्यंत जाण्याचा अजून मार्ग सुकर झालेला आहे आणि जास्तीत जास्त कामं आपण दादांच्या माध्यमातून हा ग्राम लेवलला आणण्याचा प्रयत्न करणार आहे.
गत विधानसभेला सर्वात जास्त लीड जे पिंपळगावमध्ये सगळ्यात जास्त मतदान आपल्या माध्यमातून आणि आपल्या दादांच्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी घडलं, त्याविषयी तीच भूमिका आता येणाऱ्या जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेला पंचायत समितीला राहील असं वाटतं तुम्हाला?
मला असं वाटतं दादा पहिल्यांदा जे आमदारकी लढले होते तेव्हापासून तर आज तागायतपर्यंत आपलं पूर्ण गाव हे दादांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं आहे आणि यात कधी कमी पडणार नाही एवढं मी गाव ग्रामस्थांच्या वतीनं ग्वाही देतो 100%.
साधत आहोत की नेवासा तालुका राष्ट्रवादी कामगार संघटनेचे तालुका अध्यक्ष संदीप भाऊ लष्करे की ज्यांनी हजारो लोकांना या ठिकाणी काम जे कामगार आहेत, कामगारांचे जे काय दवाखाना असेल, कामगारांची नोंदणी असेल, तर त्याचं पुनर्रजिस्ट्रेशन असेल, मोफत त्यांना या ठिकाणी कामावरती आणणं आणि त्या ठिकाणी दवाखान्याच्या माध्यमातून जे काही सेवा करत आहेत, तर नेवासा नगर पंचायत मधून आपण कशी भूमिका बघणार?
नेवासा नगरपंचायत मध्ये शक्यतो युतीमध्येच सर्व जागा लढवायच्या आहेत, पण
योग्य न्याय नाही मिळाला.
योग्य न्याय नाही मिळाल्यास आम्ही दादांच्या मदतीने आणि अब्दुल भाईच्या मदतीने पूर्ण जागा लढवण्याची पण आमची तयारी आहे.
नेवासा नगर पंचायतमध्ये एकूण किती वार्ड आहेत तिथं?
17 वार्ड आहेत.
17 प्रभाग आहेत. 17 प्रभागामध्ये नगराध्यक्ष जर त्या ठिकाणी जर तुमच्या जे काही वाटाघाटीमध्ये जर भूमिका नाही झाली अशी तर मग त्या ठिकाणी अभंग साहेब आहेत, अब्दुल भैया शेख आहेत, संजय दादा बाळासाहेबजी मुरकुटे पाटील आहेत, प्रदेश अध्यक्ष आहेत, गोविंदरावजी आदिक साहेब आहेत आणि ते अजितदादा पवार साहेब आहेत. जे आदेश देतील ते आदेश घेऊन तुम्ही सर्व निवडणुकीला सामोरे जाणार का त्या पद्धतीनं?
100% निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आणि पूर्ण ताकदीनिशी निवडणूक लढणार.
धन्यवाद. आपण या ठिकाणी संपर्क साधत आहोत जे महायुतीमध्येही राहिलेले आहेत आणि शिवसेनेचे नेवासा शहर अध्यक्ष या ठिकाणी ते होते. त्याही वेळेस आपण भूमिका निडरपणे, अतिशय लीडर, जो लीडर असतो तो लीडर असतो हे तुम्ही दाखवून दिलं. त्यावेळेस दादांबरोबर होता आणि आजही आज तुम्ही या ठिकाणी दादांबरोबर आहात. असे दादाबरोबर ठाम उभे राहणार का?
हो, दादा बरोबरच राहणार.
की का तुमचा पक्षच दादा आहे असं तालुक्यात चर्चा आहे.
दादा हाच आमचा पक्ष आहे.
म्हणजे बाळासाहेब मुरकुटे ज्या ठिकाणी जातील आणि जी काही लोकांची याच्या मागचं काय गमक आहे बुवा?
याच्या माग दादा कोणालाही टाळीत नाहीत. सर्व प्रकारच्या कामाच्या बाबतीत एक नंबर आहेत आणि शिवाय सर्वसामान्याची ओढ आहे त्यांच्याकडे.
सर्वसामान्याचा चेहरा म्हणजे लोकात सातत्यानं घुमणारे फिरणारे की प्रत्येक कुटुंबातील, नेवासा तालुक्यातील प्रत्येक कुटुंबाला वाटतं की बाळासाहेब मुरकुटे हा माझ्या घरातला सदस्य आहे. म्हणजे इतकं प्रेम या तालुक्यात बाळासाहेबांना मिळतं. आणि आज ही घड्याळाची टिकटिक जी आहे ही पुन्हा एकदा जोमानं या तालुक्यात चालू झालेलं आहे चक्र, घड्याळाचं चक्र. याच्याविषयी तुम्ही काय सांगणार?
नक्कीच दादा राष्ट्रवादी परत एक नंबर टॉपला आणणार. दादा ज्या पक्षात जाते त्या पक्षाला एक नंबरलाच आणणार.
ओके, धन्यवाद.